OS news, प्रवाह सत्याचा.
श्रीराम.
आणि देशामध्ये रामराज्य स्थापित करणे हे त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आज 13वा दिवस आहे आणि शिर्डीमध्ये हा 12वा कार्यक्रम आहे दिवसभरातला. आता यात्रा उद्या संभाजीनगर जाणार आहे.
चंद्र देवता अखंडित कृपाशीर्वाद प्राप्त रस्तु तथा च खंडोबा मंदिर सन्निधो श्रीराम चंद्र देवता पादुका पूजनंच अहं कर्म करिष्ये. तत्रादौ निर्विघ्नता.
15 डिसेंबर रोजी श्रीलंकेवरून प्रभू श्री रामचंद्राच्या पादुका घेऊन निघालेली रामराज्य यांचे शिर्डीत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. या श्री रामराज्य यात्रा श्रीलंका ते अयोध्या यात्रेच्या पादुकांचे श्री आवसाई खंडोबा मंदिरात स्वागत करून पूजन करण्यात आलं. यावेळी आवसाई खंडोबा देवस्थानचे नागरिक कुटुंब आणि समस्त शिर्डी ग्रामस्थ उपस्थित होते. समस्त शिर्डी ग्रामस्थ तसेच खंडोबा देवस्थानच्या वतीने यावेळी सुदर्शन चॅनलचे चेअरमन सुरेश चव्हाणके व यात्रेबरोबर असलेल्या श्रीराम भक्तांचा सत्कार केला. यावेळी ही यात्रा 22 जानेवारी रोजी अयोध्येत पोहोचणार असून देशभरामध्ये श्रीरामाचे चरित्र निर्माण करण्यासाठी तसेच मुलांमध्ये तरुणांमध्ये हे आदर्श घालून देण्यासाठी ही यात्रा काढली असून यात श्रीराम राज्य स्थापित करणे हा उद्देश असल्याचे यावेळी सुदर्शन वृत्त वाहिनीचे चेअरमन सुरेश चव्हाणके यांनी सांगितलंय.
15 डिसेंबरला श्रीलंकेवरनं प्रभू रामचंद्राच्या पादुका घेऊन निघालेली रामराज्य यात्रा आज शिर्डीत आहे आणि 22 जानेवारीला अयोध्येमध्ये पोहोचणार आहे. देशभरामध्ये रामाचं चरित्र निर्माण करण्यासाठी, मुलांमध्ये तरुणांमध्ये हे आदर्श घालून देण्यासाठी ही यात्रा काढलेली आहे आणि देशामध्ये रामराज्य स्थापित करणे हे त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आज 13वा दिवस आहे आणि शिर्डीमध्ये हा 12वा कार्यक्रम आहे दिवसभरातला. आता यात्रा उद्या संभाजीनगर जाणार आहे.
हरिमावले तारा बडीशेपच्या प्रकारच्या तारा असतात, त्या तारा हातात धरल्या आणि तुडून टाकल्या तर तुम्हाला अक्षरशः खोटं वाटेल की तारा.